प्रश्न पहिला, खालीलपैकी कोणते भारताचे चलन आहे? डॉलर, दिनार, रुपया, पाऊंड. बरोबर उत्तर आहे रुपया. प्रश्न दुसरा, भारताच्या पूर्वेला कोणता देश आहे? पाकिस्तान, नेपाळ, चीन, बांगलादेश. प्रश्न तिसरा, भारताचे उत्तर दक्षिण अंतर किती किलोमीटर आहे? 3214 किलोमीटर, 2963 किलोमीटर, 7500 किलोमीटर, 6972 किलोमीटर. बरोबर उत्तर आहे 3214 किलोमीटर. प्रश्न चौथा, भारताच्या पहिल्या महिला राष्ट्रपती कोण होत्या? इंदिरा गांधी, द्रौपदी मुर्मू, प्रतिभाताई पाटील, किरण बेदी. बरोबर उत्तर आहे प्रतिभाताई पाटील. प्रश्न पाचवा, भारतात पहिली रेल्वे कोणत्या वर्षी धावली? 1853, 1854, 1855, 1856. बरोबर उत्तर आहे 1853. प्रश्न सहावा, झुमर हे नृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहे? मध्य प्रदेश, राजस्थान, हरियाणा, कर्नाटक.
बरोबर उत्तर आहे राजस्थान. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोण प्रसिद्ध संतूरवादक आहेत? पंडित शिवकुमार शर्मा, पंडित रविशंकर, हरिप्रसाद चौरसिया, झाकीर हुसेन. बरोबर उत्तर आहे पंडित शिवकुमार शर्मा. प्रश्न आठवा, तारापूर अणुविद्युत केंद्र कोणत्या शहरात स्थित आहे? दिल्ली, कोलकाता, चेन्नई, मुंबई. बरोबर उत्तर आहे मुंबई. प्रश्न नववा, दादरा व नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशाची राजधानी कोणती? करवती, पोर्ट ब्लेअर, सिल्वासा, पॉंडिचेरी. बरोबर उत्तर आहे सिल्वासा. प्रश्न दहावा, भारताचे उपराष्ट्रपती हे कोणत्या सभागृहाचे पदसिद्ध अध्यक्ष असतात? लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद. बरोबर उत्तर आहे राज्यसभा. व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व शेअर करा.